पुनाडे येथे नेत्र चिकित्सा शिबिराला मिळाला जनतेचा उत्तम प्रतिसाद, नागरिकांनी घेतला मोठ्या प्रमाणात लाभ. दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी उरण तालुक्यातील पुनाडे गावाचे सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र आत्माराम पाटील आणि डोळ्यांचे डॉक्टर दीक्षा अनिकेत डाकी, अनिकेत कृष्णा डाकी आणि प्रसिद्ध जागतिक नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांच्या लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने पुनाडे गावातील तसेच पंचक्रोशीतील गरजू आणि गरीब लोकांसाठी पुनाडे गावातील हनुमान मंदिर येथे नेत्र चिकित्सा शिबिराचे अल्प दरात आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना शिंदे गटाचे रमेश म्हात्रे, संपर्क प्रमुख उरण विधानसभा नेत्र चिकित्सा तज्ज्ञ डॉक्टर श्रद्धा मामिद्वार, डॉक्टर दीक्षा अनिकेत डाकी, शिबिराचे संयोजक विनोद पाचगेर, उपोषण सम्राट अजित म्हात्रे, काशीबाई खारपाटील चिरनेर, जयप्रकाश यादव, ॲडव्होकेट वृषाली पाटील, कृष्णा डाकी, सुरेंद्र पाटील, रणजित ठाकूर, हरिश्चंद्र पाटील केळवणे, देविदास पाटील पुनाडे, स्वागत म्हात्रे, जीवन पाटील सारडे, लीलाबाई पाटील आदी मान्यवर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. पुनाडे गावातील सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र आत्माराम पाटील हे कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाहीत. सामाजिक बांधिलकी जपत ते नेहमी पुनाडे गावासाठी सातत्याने सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवित असतात. पुनाडे गावातील गोरगरीब जनतेसाठी देवेंद्र पाटील यांनी जणू काही मदतीचा सपाटच लावला आहे. या सात आठ वर्षात त्यांनी पुनाडे ग्रामस्थांसाठी छत्री वाटप कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, मराठी शाळेसाठी फॅन, अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप कार्यक्रम घेतले. तसेच सलग पाच वर्ष पुनाडे गावात शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात देवेंद्र पाटील आणि मित्रपरिवार साजरा करत असतात. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून डॉक्टर दीक्षा अनिकेत डाकी हिने पुनाडे गावातील लोकांसाठी नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन केले आहे. उरण तालुक्यात पुनाडे गावचे सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र पाटील आणि डॉक्टर दीक्षा डाकी यांनी राबवित असलेल्या विविध उपक्रमांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.